नमस्कार मंडळी, आज मी मस्त असे बनवलेले आहेत पौष्टिक मक्याच्या कणसाचे धपाटे. हे धपाटे चवीला खरंच खूप छान झाले होते. आता मका भरपूर प्रमाणात मिळते, तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा. मुलंही खूप आवडीने खातात, शिवाय पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता मक्याचे धपाटे बनवायचे, त्यासाठी इथे मी 3 मक्याचे कणसं घेतलेत आणि आपल्याला ही मक्याचे कणसं बारीक किसणीने किसून घ्यायचेत. मका पूर्ण किसून झाली. आता याच्यामध्ये 1 वाटी मी गव्हाचं पीठ घालते, 1 वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहे, 1 वाटी बेसन घालायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला किती धपाटे बनवायचे त्याप्रमाणे पीठ कमी जास्त घ्या. 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, 1 चमचा ओवा घालायचा, 1 चमचा जिरा पावडर घालायची, पाव चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धना पावडर घालायची. थोडंसं आपल्याला पिझ्झा मिक्स घालायचे. पिझ्झा मिक्स तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. इथे 1 टोमॅटो मी बारीक चिरून घेतले, 1 बीट किसून घेतले, 1 गाजर किसून घेतले, 1 शिमला मिर्च आणि 1 कांदा मी बारीक चिरून घेतलाय. आता या भाज्याही याच्यामध्ये घालून घ्यायच्यात आणि भाज्या तुम्हाला किती कमी जास्त हव्या त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि 1 लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचे. इथे मी 4-5 मिरच्या, 6-7 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याची पानं बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, वाटलेले मिरच्या, आले लसूण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि आपल्याला हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचे. हे बघा, पीठ चांगलं एकजीव करून झाले, पण भाज्या जरा जास्त वाटतायत म्हणून 1 वाटी मी अजून बेसन घालून घेते. तुम्ही ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ थोडं डोशाप्रमाणे पातळ करायचं, हे पीठ जास्त घट्ट नाही करायचं. याच्यात पीठ आपण वाढवलं होतं म्हणून थोडंसं मीठही घालून घ्यायचं, म्हणजे चव बरोबर होऊन जाईल. आता मीठ घातल्यानंतरही आपल्याला पुन्हा पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ तयार झाले. पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही बनवलं. आता आपण धपाटे बनवून घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलाय. तव्याला तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतं ते लावून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला पीठ तव्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि चमच्यानेच आपल्याला हे पीठ पसरून घ्यायचं आहे. धपाटे तुम्हाला कसं हवं, जाड पातळ, त्याप्रमाणे तुम्ही पसरून घ्या. हे धपाटे पातळच बनवा, म्हणजे पटकन भाजलं जातं.
धपाटा पसरून झाले की आपल्याला धपाट्याची वरची बाजू चांगली बऱ्यापैकी सुकून द्यायची, लगेच उलटायचं नाहीये, नाही तर धपाटा मोडला जातो. हे बघा, धपाटा छान असं वरून सुकला की आपल्याला धपाटा पलटी करून घ्यायचा आणि वरून पुन्हा तेल किंवा तूप सोडून घ्यायचंय. धपाटा आपल्याला मध्यम गॅसवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चवीला खूप छान लागतात. हे धपाटे तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा, खरंच खूप छान लागतात. याच्या अगोदरही मी मक्याच्या भजीची रेसिपी टाकली आहे, तेही भजी चवीला खूप छान लागतात. बाजारामध्ये आता मका भरपूर प्रमाणात भेटते, तर तुम्ही नक्की हे पदार्थ ट्राय करून बघा. मुलांना चीज आणि बटर आवडतं, तर याच्यावर आपण चीज किंवा बटरही घालून घेऊ शकतो. आता मी याच्यावर एका धपाट्यावर चीज घालून घेते आणि मस्त असा आपला चीजी धपाटा मुलांसाठी तयार झालाय. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.